नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखेर पांदन रस्त्यासाठी शेतकऱ्यांच्या आमरण उपोषण सुरू. शेतीसह इतर कामांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग या पांदन रस्त्याच्या दुरुस्तीसह सिमेंट रस्ता बांधण्यात यावे यासाठी किसान क्रांती संघटनेच्या नेतृत्वात तहसीलदार लाखांदूर तसेच उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग लाखांदूर यांना निवेदन देण्यात आले होते. मात्र अद्यापही पांदन रस्त्याची कामाची सुरुवात न झाल्याने अखेर बुधवारपासून किसान क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकेश भेंडारकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग हा 3 किलोमीटर अंतराचा पांदन रस्ता असून या रस्त्याच्या निर्मितीसाठी गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधींकडे मागणी केली जात आहे. मात्र अद्यापही सदर पांदन रस्त्याची दुरुस्ती किंवा नव्याने बांधकाम झालेला नाही. विरली बुजुर्ग तसेच सरांडी बुजुर्ग येथील शेतकऱ्यांना या पांदन रस्त्यावरून बारमाही महिने शेती कामासाठी जाणे येणे करावे लागत आहे. रस्ता निर्मितीपासून तातुरमातुर कामे करण्यात आली, मात्र पावसाळ्याच्या दिवसात संपूर्ण चिखलमय रस्ता होत असल्याने पायी चालणे सुद्धा कठीण होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयीसाठी सदर पांदन रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी यासाठी विरली येथील शेतकऱ्यांनी किसान क्रांती संघटना अध्यक्ष लोकेश भेंडारकर यांच्या नेतृत्वात आंदोलन पुकारले असून तहसीलदार वैभव पवार यांनी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची तसेच शेतकऱ्यांसोबत तहसील कार्यालयात तोडगा काढण्यासाठी बैठक घेतली. मात्र त्यावर समाधानकारक उत्तर न मिळाल्याने अखेर दिनांक 28 मे पासून येथील विरली बुजुर्ग येथील हनुमान मंदिरासमोरील समाज मंदिरात आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी लोकेश भेंडारकर यांच्या नेतृत्वात पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारधी, सुखदेव मटाले, श्रीकृष्ण काटेखाय, देवानंद महामाडे, साजन बोकडे, एकनाथ मटाले, शंकरजी हुमने यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अजूनही उपोषणकर्त्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. या उपोषणाला विरली गाववासियांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याने भविष्यात काय वळण घेते याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. दरम्यान उपोषणकर्त्यांचे लाखांदूर पंचायत समितीचे सदस्य मंगेश राऊत यांनी उपोषणस्थळी भेट दिली. दरम्यान किसान क्रांती संघटनेच्या वतीने विरली ते सरांडी बुजुर्ग या पांदन रस्त्याच्या दुरुस्ती कामासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाला अखिल भारतीय रोजगार हमी कामगार वेलफेअर संघटनेचे महाराष्ट्र संघटक श्री देवचंद कावडे, शेषराव लांडगे, नितीन दिवटे व इतर कार्यकर्ते यांनी भेट देत या उपोषणाला पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे.